श्रावण मास निमित्ताने अंबड येथील तहसीलदार श्री विजय चव्हाण यांनी केला अभिषेक. अंबड येथील मत्स्योदरी देवीचा श्रावण मासानिमित्ताने अंबड तालुक्याचे तहसीलदार विजय चव्हाण व त्यांच्या पत्नीसह दिनांक पंचवीस जुलै रोजी श्री मत्स्योदरी देवी संस्थान अंबड श्रावण मास या पवित्र महिन्यामध्ये पहिला अभिषेक संस्थान अध्यक्ष तथा तहसीलदार श्री विजय चव्हाण सहपत्नी करण्यात आला. संस्थान परिसरातील पारसबागेमध्ये बेला, आंबा, अशोक, लिंब, कडीपत्ता नाना प्रकारची झाडे लावण्यात आली. यावेळी संस्थान विश्वस्त तथा पुजारी श्री गीता विलास कुंटेफळकर, संस्थान आचार्य श्री संतोष दुग्धधारी, संस्थान व्यवस्थापक कैलास शिंदे, संतोष देवा यांचे चौदा पुरोहित, संस्थानचे गुरव सुहास गुरव, संस्था कर्मचारी नामदेव राठोड, गोविंद कायस्थ, दिगंबर खरात आणि अर्जुन शिंदे उपस्थित होते.
कर्पूरमहानीराञ्जनदीपं समर्पयामि. जलेन शीतलीकरणं वा पुष्पैः देवताविन्दनं वा करौ प्रक्षाल्य हरिः ओम. यज्ञेन यज्ञमायुधर्माणि.
भजे.
आयगिरि नंदिनि नंदित मेदिनि
विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवती श्रीकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते.
बोल
भवानी की जय, जगदंबा माता की जय. उदो उदो.
हो, द्यायचं खारीक आणि नारळ पण. माईक बंद करा.